श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे सव्वीस मे वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे शनी जयंती. तर वर्षातून फक्त एकदाच हा दिवस येत असतो. अशा या शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. खास करून ज्यांना शनीची पीडा आहे, साडेसातीचा त्रास आहे, त्यांनी ही संधी सोडू न सोडू नका. या दिवशी नक्कीच पिंपळाच्या झाडाखाली ही एक वस्तू अवश्य ठेवावी, ज्यामुळे शनीची साडेसाती कायमची संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा नवग्रहापैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. तसेच शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती आणि शनीची महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनी जयंतीचा सुवर्ण योग सोडू नये. ही सुवर्ण संधी मानून या दिवशी शक्य तेवढी शनी देवाची सेवा करावी. त्याचप्रमाणे या या दिवशी शनी उपासना, नाम नामस्मरण, आराधना, जप जप तप करावे. शनी जयंती ही सूर्यपुत्र शनिदेवांची जयंती म्हणून साजरी केली जाते. शनिदेव जे आहेत तर ते सूर्यदेवांचे पुत्र आहेत. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला शनी जयंती येत असते. शनिदेव हे सूर्यदेव व देवी छाया यांचे पुत्र आहेत. यम व यमुना ही त्यांची भावंडे आहेत. शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार शनी महाराज फळ जे आहे तर ते प्रदान करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहामध्ये भगवान शनीचे प्रमुख स्थान आहे आणि शनी हा सर्वात शांत गतीने जाणारा ग्रह आहे. वैदिक शास्त्रात शनीच्या अशुभ ग्रहामुळे त्याला पापी ग्रह असे सुद्धा म्हटले जाते. मकर आणि कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत. क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनी शनी रंगाचा असून त्याच्याकडे एकूण नऊ वाहने आहेत. असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तींवरती पडली तर सामान्य परिस्थितीतही ती व्यक्ती अशुभ ठरते. परंतु शनी शनिदेव नेहमी वाईट करतात असे नाही. तर शनिदेवांची कृपा जर एखाद्याला एखाद्या व्यक्तीला प्राप्त झाली तर गरिबांचा सुद्धा राजा बनू शकतो. तर शनी जयंतीला एवढे महत्त्व आहे आणि या शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आवर्जून एक वस्तू अर्पण करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आपलं दारिद्र्य नष्ट व्हावं, आपला पितृदोष नष्ट व्हावा, शनीचा दोष कमी व्हावा, तर यासाठी ही वस्तू आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. पिंपळाचे जे झाड आहे तर या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ आणि पूजनीय मानले जाते. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तसेच आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. त्याचप्रमाणे शनी जयंती जी आहे तर या दिवशी आपण जर पिंपळाच्या झाडाखाली ही वस्तू ठेवली तर शनीचा त्रास कमी होत असतो. शनीची साडेसाती असेल तर ती सुद्धा संपायला मदत होत असते. पिंपळाच्या झाडाची आपण पूजा जरी केली तरी सुद्धा याचे फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाचं झाड हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. पिंपळ वृक्ष हा सर्वोत्कृष्ट वृक्ष आहे. आपल्या जीवनामध्ये संपत्ती आणि समृद्धी यावी यासाठी सुद्धा आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतो. आता पिंपळाच्या झाडाखाली ही वस्तू ठेवल्यामुळे शनीची साडेसाती जी आहे तर ती संपणारच आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून संध्याकाळच्या वेळेला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पिंपळाचं झाड हे भगवान विष्णू देवांचं एक स्वरूप आहे आणि जेथे भगवान विष्णुदेव आहेत तिथे माता लक्ष्मी जी आहे तर ती वास्तव्य करतच असते. त्यामुळे पिंपळाची पूजा केल्यामुळे आपला शनीचा त्रास तर कमी होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या आपल्याला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सुद्धा मिळणार आहे. आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आता का तुम्हाला ही वस्तू कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, कोणती वस्तू आहे, कशा पद्धतीने अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेची जी वेळ आहे संध्याकाळी साडेसहा ते साडेसहा सात या वेळेमध्ये पिंपळ वृक्षाची पूजा सर्वप्रथम करून घ्यायची आहे. प्रदोष काळामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, कारण तिन्ही सांजेला माता लक्ष्मी जी आहे तर ती फिरत असते आणि प्रदोष काळी जर आपण हा उपाय केला तर याचे फळ निश्चितपणे आपल्याला मिळत असते. का कारण पिंपळाची पूजा जी आहे तर ती सूर्योदयापूर्वी म्हणजे सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर कधीही करू नये असं आपलं शास्त्र सांगते. कारण या वेळेला धन्या धान्याची देवी लक्ष्मी हिची बहीण अलक्ष्मी म्हणजेच अवदसा म्हणजेच गरिबी दरिद्री, तर हिचा निवास जो आहे तर तो पिंपळ वृक्षाजवळ असतो आणि म्हणून सकाळी सूर्योदयापूर्वी कधीही पिंपळाची झाडाची पूजा करू नये. आपण सूर्योदयापूर्वी पिंपळाजवळ गेलो तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे.
संध्याकाळच्या वेळेला सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा घेताना आपल्याला मोहरीच्या तेलाचा घ्यायचा आहे आणि शनी जयंतीच्या दिवशी त्याचप्रमाणे या दिवशी वैशाख अमावस्या सुद्धा आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा घेताना आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे, कणकेचा दिवा घ्यायचा आहे. चौमुखी कणकेचा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आणि हा दिवा घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे, चार वाती घालायच्या आहे. यासोबतच एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. आणि सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आपण घेतलेलं आहे त्यामध्ये साखर टाकलेली आहे. हे पाणी जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा ठेवतो तर दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, थोड्याशा खाली अक्षदा ठेवा आणि त्यावरती तुम्हाला हे हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे किंवा फुलांच्या पाकळ्याचा आसन तुम्ही दिव्याला देऊ शकता. आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपण फुले अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला आवर्जून पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्याला शनीचा जो त्रास आहे, शनीची जी पीडा आहे तर ती नष्ट होईल. आणि ती वस्तू म्हणजे आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते घ्यायचे आहे आणि किंवा काळे उडीद घ्यायचे आहे आणि हे आपल्याला आवर्जून या दिवशी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिंपळा पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा षडाक्षर मंत्र आपल्याला मनामध्ये पठण करायचा आहे. या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला बसायचं आहे, पिंपळाच्या खोडाला हात लावायचा आहे आणि यानंतर आपल्या मनातील जी काय इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. जर आपल्याला शनीचा त्रास असेल, साडेसाती असेल तर ती नष्ट व्हावी असे आपल्याला वाटत असेल तर तशी इच्छा आपल्याला बोलून व्यक्त करायची आहे. आणि जर आपल्या घरातील इतर काही समस्या असतील, आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, तर त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचं देखील नामस्मरण करायचं आहे आणि इच्छा बोलून दाखवायची आहे. आपल्याला जर पितृदोषांचा त्रास असेल, आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पितरांच्या सेवेमध्ये जर आपल्याकडून काही चूक भूल झालेली असेल तर त्यासाठी आपल्या पूर्वजांना म्हणजे आपल्या पितरांनी म्हणजेच मृत पावलेल्या पूर्वजांनी आपल्याला माफ करावं अशी त्यांना मा प्रार्थना करून आपल्याला माफी मागायची आहे. आणि आपल्या घराला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो नष्ट व्हावा, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या मुलांची, आपल्या घरातील सर्व सदस्यांची प्रगती व्हावी, तर अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. आणि जेव्हा आपण घरी परत येतो तर त्यावेळेला आपण जो दिवा लावलेला आहे तर तसाच तो त्या झाडाखाली राहून द्यायचा आहे. आणि घरी परत येताना आपल्याला पाठीमागे वळून बघायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे किंवा मध्येच कुठे आपल्याला रस्त्याने बोलत कुणाशीही थांबायचं नाही. ज्यांना साडेसाती सुरू आहे त्यांनी आवर्जून पिंपळाच्या झाडाची पूजा ही या दिवशी करायची आहे. आणि आवर्जून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण सात प्रकारची धान्य घेऊ शकता, जसं की ज्वारी, बाजरी, गहू, जवस असेल, तीळ असेल, उडीद असतील, अशी सात धान्य जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घरावरून ओवाळून घ्यायची आहे आणि ही आपण पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरातील जी काय इडापिडा आहे, दोष आहे तर ते नष्ट होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची मनोभावे सेवा पूजा करेल त्याला शनीचा त्रास होणार नाही, कारण त्या त्यांनी तसे वचन दिलेलं आहे. ज्यांना साडेसातीचा त्रास आहे, शनीचा त्रास आहे तर त्यांनी हा उपाय करावाच. परंतु ज्यांना शनीची साडेसाती नाही, शनीचा त्रास नाही तर त्यांनी सुद्धा शनिदेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून शनी जयंतीचा दिवस असल्यामुळे आवर्जून करावा. कारण शनी जयंतीचा दिवस जो आहे तर तो वर्षातून फक्त एकदाच येत असतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाची नक्की पूजा करायची आहे, कारण पिंपळ वृक्षाची केलेली पूजा जी आहे तर ती कधीही वाया जात नाही. पिंपळाची पूजा केल्यामुळे शनिदोष नष्ट होतोच, परंतु त्याचप्रमाणे आपला पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. गृहदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णुदेव यांचे अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे एक ना अनेक समस्येसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करू शकता. फक्त कोणताही सेवा उपाय करताना मनामध्ये श्रद्धा असावी आणि आपण पूर्ण श्रद्धेने कधीही कोणताही उपाय केलेला तो कधीही फेल जात नाही. उशिराने का होईना आपल्याला त्या उपायाचं सेवेचं फळ जे आहे तर ते मिळतच असतं.
तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये आवर्जून उपाय करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि इतरांनाही तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करत जावा आणि त्यांनाही करण्यास सांगत जावा. आणि आवर्जून घरामध्ये कुणीही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला उपाय जर तुम्हाला पिरियड्स असेल तर उपाय करू नका, सुतक असेल तर उपाय करू नका आणि बाकी तुम्ही दिवसभरामध्ये उपाय जो आहे तर तुम्ही तो केव्हाही कधी कधीही दिवसभरामध्ये करू शकता. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला उपायांचा सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.